गुळाचा पाक न करता असे मस्त लाडू करायचे का? चला तर मग सगळ्यात अगोदर एक कढई घ्यायची, ती थोडी तापू द्यायची. नंतर त्यात एक वाटी तीळ घालायचे. तीळ एकदम बारीक गॅसवर भाजायचे आपल्याला, कारण जोरात गॅस जर असला तर आपले तीळ कढईच्या बाहेर एकदम तडतड उडू लागतात, म्हणून तीळ अगदी बारीक गॅसवर भाजा. नंतर जेवढे तीळ घेतले त्याच्या अर्धे शेंगदाणे घ्या आणि शेंगदाणेसुद्धा अगदी खरपूस भाजून घ्या. शेंगदाणे खरपूस भाजल्यानंतर त्याची टरकलं काढून टाका. नंतर कढईमध्ये एक रिंग ठेवा आणि त्यात पाणी घाला. पाणी असे घाला की आपले भांडे त्यात बुडणार नाही. त्या भांड्यामध्ये एक वाटी गूळ घाला. माझं हे शेंगदाणे आणि तीळ मिळून 1.5 वाटी झालं होतं, तर मी एक वाटी गूळ घातला. तुम्हाला जर जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही बरोबरीने घातला तरी चालेल, कारण खूप वेळा काय होतं की गुळाच्या पाकाचे प्रमाण जर बिघडले ते आपले लाडू चांगले होत नाही. म्हणून आपण अशी पद्धतीने केले तर तुमचे लाडू एकदम मस्त होतील. असा हळूहळू गूळ पातळ व्हायला लागतो आपला. अगदी पाणी करायचं नाही गुळाचं, फक्त आपल्याला गूळ थोडा विरघळून घ्यायचा. नंतर आपण भाजलेले तीळ, शेंगदाणे आणि आपण जो गुळाचा पाणी करून घेतला आहे ते हे सगळं मिक्सरमध्ये घालायचं आणि व्यवस्थित बारीक करून घ्यायचं. बारीक करताना एक काळजी घ्यायची की मिक्सर चालू बंद चालू बंद करून बारीक करा, त्यामुळे आपले हे मिश्रण अगदी मस्त बारीक होईल. नंतर हे सगळं आपण एका कढईत काढून घ्यायचं. अगदी बारीक गॅस ठेवायचा आणि 1 ते 2 मिनिट परतून घ्यायचं. परतून झाल्यानंतर याला थोडा ओलावा येईल. त्यानंतर आपण पोहे खातो तो चमचा असतो, तो चमचा भरून फक्त यात पाणी घालायचे. लक्षात असू द्या, जास्त पाणी घालायचे नाही, फक्त 1 चमचा पाणी यात घालायचे. त्यामुळे आपला हा गोळा तयार व्हायला मदत होईल, म्हणून एकच चमचा पाणी घालायचे आणि नंतर हलवून घ्यायचे हे मिश्रण. अगदी 1 मिनिटात आपला असा छान ओलसर गोळा तयार होईल. नंतर आपण हा गोळा एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा. नंतर त्याचे लाडू वळायचे. तुम्ही मी जी पद्धत सांगितली आहे त्याच पद्धतीने तेच माप घेऊन जर लाडू केले तर तुमचे लाडू खूप छान होतील, अगदी खात्री देऊन सांगते. त्यानंतर हे मिश्रण तुम्ही एका कढईत काढून घ्यायचे. गरम असताना नका काढू, थोडं कोमट होऊ द्या आणि मग काढा. त्यानंतर हाताला थोडं पाणी लावून घ्या, त्या मिश्रणात थोडं तूप घाला आणि हाताने मळून घ्या. एक गोळा तयार करून घ्या छान आणि लाडू करा. आणि आपण जे तीळ काढून ठेवले होते त्या तीळमध्ये बुडवा, कारण तिळाचे लाडू त्यामुळे वरतून तीळ जर दिसले तर हे लाडू खूप छान वाटतात. त्यामुळे असा छान अगदी सगळा लाडू मी तुमच्यासमोर केला आहे इतक्या सोप्या पद्धतीने. बघा मस्त लाडू तयार झाला. आपण जे तीळ बाजूला काढून ठेवले होते पहिले, ते तीळमध्ये हा लाडू बुडवा आणि नंतर सगळे लाडू असेच करून घ्या. झाल्यानंतर तिळामध्ये बुडवा आणि वरतून जर तीळ जास्त नको असेल तर लाडूला थोडा हात मारून घ्या, फिरवून घ्या, म्हणजे तीळ पण त्या लाडूमध्ये मिक्स होऊन जातील आणि अगदी मऊसूद लाडू तुमचा होईल. असे सगळे लाडू करून घ्या. तुमच्या घरात आजी आजोबा किंवा ज्यांना दातांचा प्रॉब्लेम आहे त्यांनासुद्धा हे लाडू अगदी आरामात खाता येतील. बघा तुमच्यासमोर मी हे लाडू तोडून दाखवते तुम्हाला. इतका पटकन तुटतो हा लाडू, तेव्हा नक्की बनवा आणि तुमचीसुद्धा संक्रांत खूप छान होईल. रेसिपी आवडली तर लाईक करायला नक्की विसरू नका. चला तर मग
तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.